तर काल जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पाहिलं तर पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये सव्वीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तर यामध्ये महाराष्ट्रातील सहा जणांचा मृत्यू झाला आहे. तर खरं तर पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये अनेक निष्पापांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. पण अशात सध्या निष्पाप पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या, गोळीबार करणाऱ्या हल्लेखोरांचे फोटो हे आता समोर आलेले आहेत. पर्यटकांना नाव आणि धर्म विचारून त्यांच्यावरती गोळीबार करणाऱ्या चार दहशतवाद्यांचा फोटो आणि नावे समोर आली. तर मग अशात नेमकं घडलं काय आणि कोण आहे ते आरोपी हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर मिळालेल्या माहितीनुसार गेल्या दोन आठवड्यांपासूनच हा कट रचला जात होता. पाकिस्तानातून हे हल्लेखोर त्या ठिकाणी आले होते. तर त्या ठिकाणी असलेल्या स्लीपर सेलच्या मदतीने हे हल्लेखोरांनी हे हल्ले केले. तर या हल्ल्यामध्ये निष्पाप सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला. तर या घटनेने सर्वत्रच आता संताप हा व्यक्त केला जातोय. तर काश्मीरमधील नागरिकांनी देखील या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. पण दरम्यान आता हल्लेखोरांची नावे आणि फोटोज हे समोर आलेले आहेत. मग अशात कोण आहेत ते हे पाहिलं तर खरं तर जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी पहलगाम हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांचे रेखाचित्र देखील हे जारी केलेले. त्या ठिकाणी असलेल्या पीडित पर्यटकांशी बोलून ही रेखाचित्रे तयार करण्यात आलेली. तर मग आता त्या दहशतवाद्यांचा तपास हा सुरू करण्यात आलेला आहे. तर या तीन हल्लेखोरांचे स्केच बनवण्यात आलेले आहे. तर आपण हा हल्ला पाहिला तर सात ते आठ जणांनी केल्याची माहिती आहे. मात्र त्यापैकी तिघांचे स्केच बनवण्यात आलेली. तर हे तीन दहशतवादी पाहिले तर यांची नावं आहेत आसिफ फौजी, सुलेमान शाह आणि अबू तलह यांची रेखाचित्र आहेत. त्यांचा कसून तपास हा घेतला जातोय. तर दहशतवाद्यांचा शोध हा घेण्यासाठी हेलिकॉप्टर आणि ड्रोनची सुद्धा मदत ही घेतली जाते. तर याच दरम्यान पहलगाम हल्ल्यातील संशयित दहशतवाद्यांचे स्केचेस जारी करण्यात आलेले. तर आता पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतरून सर्व लष्करी तुकड्यांना सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आलेले. तर जम्मू काश्मीरच्या नियंत्रण रेषेवर आणि अंतर्गत भागात सुद्धा हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दरम्यान तीन दहशतवाद्यांची रेखाचित्र समोर आले असून त्यांची नावं सुद्धा उघड झालेली. पहलगाममध्ये आदिल आसिफ, सुलेमान यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला होता. तर या घटनेमध्ये दोन स्थानिक दहशतवादी सुद्धा सहभागी असल्याचं वृत्त आहे. तर सध्या मोठ्या प्रमाणात लष्करी कारवाई सुरू आहे. दहशतवाद्यांना पकडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. ज्या ठिकाणी हल्ला झाला तिथे नेहमीच सुरक्षा दलांची संख्या कमी राहिलेली. तिथे कधीही कडक सुरक्षा व्यवस्था ही दिसली नाही. याचाच फायदा घेत या दहशतवाद्यांनी हा हल्ला केल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. दरम्यान या घटनेत पाहिलं तर जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या या दहशतवादी हल्ल्यात एकूण सव्वीस जणांचा मृत्यू झालाय. तर या हल्ल्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकूण सहा पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. तर या डोंबिवलीच्या तिघांचा समावेश आहे. तर पुण्यातील दोन आणि पनवेलच्या एका पर्यटकाचा मृत्यू झालाय.
तर यात डोंबिवलीचे अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांचा या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. तर पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर पनवेलमधील दिलीप देसले यांचाही हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर आपण एकूण महाराष्ट्रातील मृतांची नावं पाहिली तर यात अतुल मोने डोंबिवली, संजय लेले डोंबिवली, हेमंत जोशी डोंबिवली, संतोष जगदाळे पुणे, कौस्तुभ गणबोटे पुणे, दिलीप देसले पनवेल. तर यात जखमींची नावं आहे एस बालचंद्रू, सुबोध पाटील आणि शोभित पटेल. तर मग एकूण सध्या तरी हीच अपडेट समोर येते, ज्यात हल्लेखोरांचे स्केचेस आणि फोटो हे समोर आलेत. अशात घडलेल्या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.